नमस्कार सर्वांना. आजचा ब्लॉग स्पेशल आहे कारण आज मी जाणार आहे दापोलीच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी. आता मी गावावरून आल्यापासून मला टाईम नव्हतं मिळालं, तर आता उद्या अनंत चतुर्थी असल्यामुळे मी आज जाऊन येणार आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, मी ते रेडी झाले आहे. मी माझ्याबरोबर काकी आहेत, माझ्या इथे राहतात ते, आणि आम्ही सगळे चिल्लर पाटी घेऊन चाललो आहोत. तर हे तुम्ही पाहू शकता, तन्वी तन्वी दादाचा हात पकडून चालते. आणि इकडे आम्ही आमच्या इथे बिल्डिंगमध्ये काकी राहतात, त्यांच्या घरीही बारा दिवसाचा गणपती असतो आणि सत्यनारायणाची पूजा असते. तिथे आम्ही त्यांच्याकडे पहिले आलो दर्शनासाठी आणि तिथून आम्ही मग आज पुढे जाणार आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही, छान डेकोरेशन केलेलं, खूप भारी वाटत होतं. इकडे तुम्ही तुम्हाला मी थोडे छोटे मिनी शॉर्ट्स दाखवते. पाहू शकता, खूप सुंदर मूर्ती होती आणि डेकोरेशनही खूप छान केलेलं. त्यांचं गेल्या वर्षीचं पण डेकोरेशन खूप छान होतं आपले कपांपासून. हे तुम्ही पाहू शकता तन्वीची एक्साइटमेंट प्रसादीसाठी, कारण सुरुवातीलाच तिला गोड प्रसाद खूप आवडतो, शिरा. त्यानंतरला आम्ही गेलो, तिथून चालत आम्ही गेलो मानाच्या गणपतीच्या इथे. इकडे आम्ही मानाच्या गणपतीचं दर्शन घेतलं. खूप गोड मूर्ती बसवलेली होती आणि इथे खूप येऊन भारीच वाटतं जरा. आणि मी फर्स्ट टाईमच येते गणपतींचे दर्शन घ्यायला. मी इकडे दापोलीत राहत होती पण मी कधी आले नव्हती, कारण तन्वी खूप लहान होती आणि ती जास्त चालायची नाही, त्यामुळे मी कधी जास्त इकडे आली नव्हती दर्शनासाठी. आणि त्यानंतरला मी नवसाचा गणपतीलाही आले आणि तुम्ही पाहू शकता, इथे दर्शन घेऊ शकता. त्यानंतर आम्ही आलो दापोलीचा राजा इथे. तिथे त्यांनी खूप छान असं डेकोरेशन केलेलं, डेकोरेशन आणि एक थीम होती आपल्या कोकणासाठी की निसर्ग वाचवा, आपलं कोकणालाही वानड करायचं आहे का, म्हणजे जंगल वगैरे आपण तोडून आता जे नवीन नवीन बिल्डिंग उभ्या करतायत तर त्याच्याबद्दल होतं हे सगळं. खूप छान वाटत होतं. त्यानंतरला तुम्ही इथे पाहू शकता दापोलीचा राजा, खूप सुंदर मूर्ती होती आणि डेकोरेशनही खूप छान होतं. इथे थोडी गर्दी होती कारण आम्ही संध्याकाळच्या वेळी आलेली, त्यामुळे गर्दी थोडी होती. आम्ही रांगेत होतो. आणि इकडे तुम्ही दर्शन घेऊ शकता दापोलीच्या राजाचं. आणि तन्वीनेही मला या टाईमाला त्रास दिला नाही, म्हणजे ती घरापासून दापोलीपर्यंत चालत आली आणि ती स्वतः चालत घरी जात होती, त्यामुळे मला खूप बरं वाटलं, कारण ती चालण्यासाठी खूप नाटक करते. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली, खूप सुंदर वातावरण झालेलं, तुम्ही सनसेट पाहू शकता. मग आम्ही चालत चालत घरी गेलो. आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.